त्या औरंग्याची कबर नागडी केली पाहिजे आपल्याला.
धर्मवीर संभाजी महाराज अतोनात छळ केल्यानंतर देखील त्यांनी धर्म बदलला नाही, बलिदान केलं. औरंगजेब जिंकून पण हारला, पण संभाजी महाराज बलिदान करून पण जिंकले. असा आपला धर्मवीर संभाजी राजा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. असा आपला राजा. ही कबर म्हणजे महाराष्ट्राच्या छाताडावर खुपसलेला हा कलंक आहे. या महाराष्ट्राला लागलेला हा कलंक आहे. आणि म्हणून तुम्ही जे म्हणालात, तुम्ही जे म्हणालात, तुमच्या भावना आहेत ज्या तीव्र भावना या देशातल्या, या राज्यातल्या शिवभक्तांच्या, शंभु भक्तांच्या ज्या भावना आहेत त्याच भावना एकनाथ शिंदेच्या पण आहेत.
माझी व्यक्तिगत साहेबांकडून अपेक्षा काय माहितीये का? त्या औरंग्याची कबर आहे ना, पहिल्यांदा नागडी करा. नागडी करा म्हणजे काय माहितीये का? चार अँगल नवे नाही, भंगारच्या दुकानातले गंजलेले चार अँगल आणि तीन पत्रे, ते पण नवे नाही, गळकेच ओलं पडलेले, आणि एक फुटकी पाटी, आणि त्याच्यावर पेंटर कडून नाही लिहायचं, लहान एखाद्या सहावीतल्या पोराला लिहायला लावायचं, ली औरंग्याची कबर, आणि ती पाटी लावून टाकायची, औरंग्याची कबर, चार अँगल, तीन पत्रे, एक फुटकी पाटी, त्या औरंग्याची कबर नागडी केली पाहिजे आपल्याला.